नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे राजस्थानी स्टाईल दाल बट्टी बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण इथे डाळ शिजायला टाकणार आहोत. तर इथे मी दोन डाळीचा यूज केलेला आहे, तुम्ही इथे दोन ते तीन डाळी घेऊ शकता. तर इथे सुरुवातीला मी मसूरची डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला एका छोट्या वाटीच्या सहाय्याने डाळ घ्यायची आहे. तर इथे एक वाटी मी मसूरची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच वाटीच्या साहाय्याने तुरीची डाळ घ्यायची आहे, जी आपली तूर डाळ असते. तर तुरीचं डाळीचं जे प्रमाण आहे ते मी थोडं जास्त ठेवणार आहे. तर इथे मी त्याच वाटीच्या साहाय्याने दोन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ही डाळ मी ऑलरेडीच स्वच्छ म्हणजे स्वच्छ केलेली आहे, म्हणजे जसे की निवडलेली आहे ती. तर आपल्याला ही डाळ धुवून घेतलेली आहे आता आपण. तर आपल्याला कुकरमध्ये हिला शिजायला घालायचं आहे. तर बघू शकता डाळ पाण्याने एकदम स्वच्छ धुवून झालेली आहे. तर आता आपण कुकरमध्ये ही डाळ शिजायला घालूया आणि याच्यामध्ये साधारण एक ग्लास किंवा दीड ग्लास पाणी आपण टाकणार आहोत. तर साधारण तुम्हाला अंदाज पाहायचा असेल तर तुम्ही बोटाच्या साहाय्याने चेक करू शकता. तर एक अर्धा इंच आपल्याला पाणी याच्यात मिक्स करायचं आहे. डाळीच्या वरती अर्धा इंच पाणी वर आलं पाहिजे. तर थोडंसं कमी पडतं आहे तर मी अजून थोडंसं याच्यामध्ये मिक्स करते. तर आता बरोबर आपलं अर्धा इंच पाणी झालेलं आहे, जेणेकरून जेव्हा कुकरच्या शिट्ट्या होतात तेव्हा ते पाणी बाहेर येऊ नये, त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. साधारण अर्धा चम्मच मीठ मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, कारण जेव्हा आपण डाळीला फोडणी देणार आहोत त्यावेळेस पण आपण परत त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. तर आता इथे आपल्या साईडला डाळ शिजणार आहे. तर आता आपण बट्टीसाठी जे पीठ लागणार आहे ते मळून घेऊयात. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पीठ किंवा तुम्ही मैदा असेल तर मैद्याचाही यूज करू शकता. खूप छान आणि क्रिस्पी असं आपल्या बट्टी होतात. एकदम राजस्थानी स्टाईल आज आपण इथे बट्टी बनवणार आहोत, एकदम क्रिस्पी अशा. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला बारीक करून घेऊ शकता आणि जर बारीक असेल तर तुम्ही तो तो मिक्स करू शकता. इथे मी तेलाचं मोहन घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या ज्या बट्ट्या आहेत ते खूप छान अशा क्रिस्पी होतील. तर त्याच्यामध्येच मी जिरीची फोडणी पण दिलेली आहे, जेणेकरून खूप छान असं आपल्याला खमंग अशा आपल्या बट्ट्या तयार होतील. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठामध्ये जे तेल आपण मिक्स केलेलं आहे ते पूर्ण पिठाला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. त्याला आपण नंतर हाताने एकदम छान असं चोळून घेणार आहोत.
तर बघू शकता पूर्ण तेल जे आहे याच्यात मिक्स झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी करून याला मिक्स करूयात. तर याच्यामध्ये चवीसाठी मी ओवा घेतलेला आहे, तर तुम्ही तो हातावर चुरगळून टाका जेणेकरून खूप छान असं खमंग वास येईल त्याची. तर ह्याच्यामध्ये कलरसाठी थोडीशी मी हळद मिक्स केलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर आपण हे पीठ मळून घेऊयात. जर तुम्ही ते तेलाचं मोहन जेव्हा मिक्स करता त्यावेळेस पीठ छान मळलं जातं आणि दुसरी गोष्ट एकदम क्रिस्पी असे आपले बट्टी बनतात. तर आता इथे आपण पीठ मळून घेऊयात. तोपर्यंत साईडला आपली डाळ पण शिजत आहे. तर इथं आपलं जे आहे पीठ मळून होत आलेलं आहे. पीठ आपल्याला खूप पातळ नाही आहे, घट्टसरच मळायचं आहे. नॉर्मली आपण जसं चपात्यासाठी बनवतो, पण चपात्यासाठी आपण थोडं पातळ असतं, पण हे आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. बघू शकता इथे छान असं आपलं पीठ जे आहे मळून झालेलं आहे. तर आता आपण एक थोडा वेळ साधारण पाच ते दहा मिनिटासाठी पीठ साईडला ठेवून देऊयात, छान असं मुरेल. आणि तोपर्यंत आपल्याला डाळीसाठी काय काय लागणार आहे ते इथे आपण पाहूयात. तर इथे मी दोन साधारण बा मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता. आपण एवढं साहित्य डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. तर आता आपण लसूण आणि कोथिंबीर जी आहे उकळीमध्ये कुटून घेणार आहोत, जेणेकरून जी डाळ आहे खूप छान अशी एकदम टेस्टी बनेल. तर आता आपण उकळीमध्ये जे कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्या तोडून त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि थोडीशी जी पुढची कोथिंबीर आहे ते आपल्याला डाळीत वरून मिक्स करायला आपण ठेवणार आहोत. तर इथे आपले लसूण आणि कोथिंबीर वाटून झालेली आहे, काढून घेऊया आपण एका वाटीमध्ये त्याला. तर याच्यामध्येही तुम्ही कुटताना थोडीशी जिरे घातले तरीही छान लागतं, इवन म्हणजे डाळ अजूनच छान अशी टेस्टी बनते. बघू शकता इथे आपलं जे पीठ आहे खूप छान असं भिजलेलं आहे. तर याचा आता आपण बट्टी बनवून घेणार आहोत. तर आज आपण ज्या बट्ट्या आहेत त्या आपण कुकरमध्ये बनव सॉरी इडली पात्रामध्ये बनवणार आहोत, म्हणजे इडलीचा जो कुकर असतो त्याच्यामध्ये. तर या पिठाचे मी समान सहा भाग करून घेणार आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे, समान भागामध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखे सगळे आपल्या जे आपण बट्टीसाठी गोळा बनवणार आहोत ते सगळे एका साईजचे होते. बघू शकता पीठ पण आपलं खूप छान असं भिजलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला डायरेक्ट असं शिजायला न घालता किंवा उकडायला न ठेवता आपण याला चपाती टाईप लाटून घेणार आहोत, कारण आपल्याला एकदम लेअरवाली बट्टी बनवायची आहे. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा त्या गोळ्याची चपाती बनवून घेणार आहोत छान अशी.
कारण आपण जे बट्टी आज बनवत आहोत त्याला खूप सारे असे लेअर सुटले पाहिजे, त्याचे पदर असे मोकळे झाले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आपल्याला चपाती पहिलं बनवून घ्यायची आहे, त्यानंतर याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण चपातीला. आणि आता चपाती दोन्ही साईडनं आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चपाती फोल्ड करून घ्यायची आहे आणि पूर्ण अशी गोल करत आणायची आहे त्याला खालपर्यंत. तर अशा पद्धतीने चपातीचा जो गोळा आहे आपल्याला बनवायचा आहे, जेणेकरून त्याच्या आतमध्ये खूप सारे लेयर्स तयार होतील. तर बघू शकता, तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे गोळे जे आहेत लाटून घ्यायचे आहेत आणि असे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे अजून एक चपाती तुम्हाला दाखवते की ती कशा प्रकारे फोल्ड करायची, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्या बट्ट्या उकडून घेणार आहोत त्यावेळेस त्याला कट केल्यानंतर त्याचे खूप सारे लेयर्स आपल्याला दिसतील. तर दोन्ही साईडचं फोल्ड करायचं आहे आणि त्याला असं गोल गोल करत शेवटपर्यंत यायचं आहे आणि ते पूर्ण आतमध्ये फोल्ड करून गोल करून घ्यायचं आहे. बघू शकता, तर अशा पद्धतीने इथे मी सगळे जे गोळे आहेत बनवून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता इथे इडली पात्राचे जे आपले इडली पात्र आहे त्याच्या प्लेट्समध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला गोळे ठेवून घ्यायचे आहेत. आणि साधारण ह्याला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनटामध्ये आपण एक पंधरा मिनिटांनी चेक करून घ्यायचं आहे की प्रॉपर शिजलेला आहेत की नाही, आणि त्याला वरच्या साईडनेही तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले सगळे जे बट्टे आहेत कुकरच्या प्लेट्समध्ये ठेवून झालेले आहेत. तर इथे मी साईडला कुकर ऑलरेडीच गरम करायला ठेवलेला होता, जो आपला इडलीचा कुकर आहे तो. तर आपण आता त्याच्यामध्ये ह्या प्लेट्स ठेवून देऊयात आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपण त्याला वाफलण्यासाठी ठेवणार आहोत. तर तोपर्यंत आपल्या भट्टी होईपर्यंत आपण साईडला आपल्या डाळीला फोडणी देणार आहोत. तर बघू शकता इथे आपली डाळ खूप छान अशी शिजलेली आहे. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे कढई दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. इथे आता आपल्याला एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आणि कढीपत्ता आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जो आपण बारीक चिरलेला कांदा आहे तोही आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा टमॅटो आपल्याला खूप छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आज आपण डाळीला जे आहे कांदा टमॅटोची फोडणी घालत आहोत, जेणेकरून आपली डाळ खूप छान घट्ट आणि एकदम खमंग अशी लागेल. एकदम चवीलाही खूप छान होते डाळ.
आणि त्याच्यामध्ये आपण आज सांबार मसाला मिक्स करणार आहोत. सांबार मसाल्याने अजून डाळीला खूप छान अशी चव येते. चवीनुसार ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे, थोडीशी हळद आणि इथे मी लाल तिखटचा यूज केलेला आहे, कारण जे लाल मिरचीची जी आपण डाळ बनवतो ती खायला खूप छान लागते. आणि इथे एक चमचा मी सांबार मसाला यूज केलेला आहे. तर छान असं मसाला आपला इथे परतून झालेला आहे, बघू शकता. तर मसाला आपल्याला खूप छान असं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यात कांदा आणि टोमॅटो कचकच लागणार नाही, छान असं ते गाळ झालेलं पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये डाळ मिक्स करून घेणार आहोत. तर डाळ जेव्हा आपण शिजवली तेव्हा ते पूर्ण पाणी त्यातलं आटलेलं होतं, घट्ट झाली होती. तर त्याच्यामध्ये साधारण दोन ते अडीच ग्लास मी पाणी ओतून त्याला छान असं घट्ट जी घट्ट डाळ होती त्याच्यात पाणी ओतून पाणी मिक्स करून त्याला पातळ असं केलेलं आहे. तर डाळ डाळीची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळ ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला त्यात बट्टी कुस्करून खाता येईल. तर बघू शकता खूप छान अशी इथे आपली डाळ रेडी होत आलेली आहे. तर आपण वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि डाळीला छान अशी उकळी येईपर्यंत आपण तिला एकदम स्लो ग्लॅ गॅसवरती ठेवणार आहोत. उकळी आल्याच्या नंतर मग आपण गॅस बंद करून घेणार, कारण आपली डाळ तर ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त तिला छान अशी उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. बघू शकता डाळीला छान अशी उकळी आलेली आहे, आपली डाळ इथे रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आता आपण आपल्या बट्ट्या रेडी झालेल्या आहेत की नाही बघूयात. तर इथे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करू शकता. तर बट्टी एकदम छान अशा आपल्या शिजलेल्या आहेत. तर त्यांना आपण आता थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण त्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्या बट्ट्या ज्या आहेत आपल्या थंड झालेल्या आहेत, बघू शकता. तर आपण ह्याला आता चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. तर एका बट्टीचे आपण चार काप करणार आहोत. तर अशा पद्धतीने त्याला कट करायचं आहे, जेणेकरून त्याचे सगळे लेयर्स आपल्याला सुटसुटीत होतील. बघू शकता खूप छान अशी इथे बट्टी आपली रेडी झालेली आहे. म्हणजे ह्याचे आत्ताच लेयर असे ओपन झालेले आहेत. जेव्हा आपण तेलामध्ये फ्राय करू त्याच्यानंतर अजून त्याचे लेयर्स छान असे सुटसुटीत होतील. आणि आपल्याला ज्या बट्ट्या आहेत एकदम स्लो गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या क्रिस्पी होतील आणि छान असं त्याला कलर येईल. तर इथे सगळ्या कट करून झालेल्या आहेत, बघू शकता खूप छान लेअर आलेला आहे. तर आपल्या साईडला तेलही गरम होत आहे. तर आता आपण तेलामध्ये पूर्ण बट्ट्या ज्या आहेत ॲड करून घेऊयात. बघू शकता एकदम मंद गॅसवरती आपल्याला त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता खूप छान असे लेअर त्याचे सुटायला लागलेले आहेत.
तर खूप छान इथे अशा आपल्या इथे आज दालबट्टी रेडी होत आहे, बघू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर आज कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे, एकदम क्रिस्पी असा, खूप क्रिस्पी झालेला आहे आणि कलर खूप छान असा ब्राऊन आलेला आहे पूर्ण बट्ट्यासनी, बघू शकता. तर मी इथे तुम्हाला एक बट्टी जी आहे कुस्करून दाखवते. छान क्रिस्पी असे इथे आपल्या ज्या बट्ट्या आहेत रेडी झालेल्या आहेत आणि त्याचा कलरही खूप छान आहे आणि खूप छान तळल्या गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने एकदम सिंपल पद्धतीने आपण घरच्या घरी एकदम रेस्टॉरंट स्टाईल किंवा जसं बाहेर आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात तशा बट्ट्या आपण घरीच बनवू शकतो. खूप सिंपल रेसिपी आहे. तर इथे आपलं पूर्ण जे ताट आहे रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. Thank you guys.